पाण्याचा, घाण पाण्याचा प्रश्न लय दिवसापासून होता, ते मार्ग कसे लावला?
काल दुपारी मोठा पाऊस झाल्यामुळं ओढ्यामध्ये भरपूर असं पाणी साठलं होतं आणि पाणी पूर्ण रस्त्यावरती आलं असल्यामुळं वाहतुकीवर परिणाम झाला होता आणि बऱ्याचशा दुकानामध्ये पाणी देखील गेल्यामुळं वाहतुकीवर मोठा परिणाम झालेला होता. त्यानंतर आज सकाळी केम ग्रामपंचायतीला बऱ्याचशा लोकांनी, नागरिकांनी तक्रारी दिल्यानंतर केम ग्रामपंचायतनी यावर त्वरित ॲक्शन घेऊन या ठिकाणी पाणी जाण्यासाठी दोन सिमेंटचे पाईप टाकण्याचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यामुळं आता हे रस्त्यावर जे पाणी थांबत होतं ते इथून पुढं मोठा पाऊस झाल्यानंतर <clears throat> हे पाणी रस्त्यावरती थांबणार नाही. त्याच्यामुळं वाहतुकी सुरळीत होईल आणि नागरिकांना याचा त्रास देखील होणार नाही.